लग्न डन होणार आहे म्हणजे.
धकधक होते जाम.
धकधक?
खुश पण आहे.
हा.
आता काय?
आता मित्र मित्र सर्व कमी होईल. मी तर माझ्या पोरांचं लग्न ना 18 वर्षामध्ये नाही तर 19 वर्षामध्ये लग्न लावून देईल पोरांचं SK.
आता मी
एवढं लवकर?
हा, बघा, इथे तुम्ही बघू शकता तयारी चालू आहे SK ची. आणि इथे बाबू बघा SK ला नुसतं परेशान करतो आणि आईंच्या पाट्यांमध्ये ना का लचकली आहे. बघा, इथे तुम्ही बघू शकता तयारी चालू आहे SK ची. आणि इथे बाबू बघा SK ला नुसतं परेशान करतो आणि आईंच्या पाट्यांमध्ये ना का लचकली आहे. तर बिचारा आईने बेल्ट घातला, आईंना जास्त चालता येत नाही आहे. सो चांगल्याच दिवशी प्रॉब्लेम आला आपल्याला. एवढं मस्त आहे, चालू होतं सर्व. आणि आई आता काय एवढं एन्जॉय नाही करू शकत, पण SK ला आरामी आहे. आईच्या जागी पूर्ण एन्जॉय करणार.
मी एन्जॉय करणार आहे, माझ्या पोराला सांभाळते मी, बाकी काय नको.
पोराला मी सांभाळायला घाबरते का? तर बघ पोरगा तुझा, तो बघ, तो बघ, ते लागलं, ते लागलं डोक्याला.
इकडे घेत आहे. आई गं, खाली होतं का तुझं?
तर बघा इथे बसलेला आहे आणि
शुभमचं काय खरं नाही मला.
आणि आज आमचं काय तुम्हाला माहिती आहे. सो आज ना फायनली नवरीचा चेहरा रिव्हील होणार आहे. सो शुभमच्या बायकोचा आज नाही होणार तर कधी?
आज नाही होणार. आज करणार रिव्हील.
मग आज चेहरा रिव्हील होणार आहे ब्लॉगमध्ये. सो आज आहे आपल्या घरामध्ये किती आणि 18-20 वर्षानंतर लग्न आलेलं आहे.
हे मंगळसूत्र घालू झालं का वन पीस घालू?
काय?
मंगळसूत्र घालू का हे घालू?
हे भारी वाटतंय.
कोणतं?
ते हा, त्या साडीवर मॅच होतोय.
हे?
सांगा गाईज, मी सांगितलेलं चांगलं वाटतं ना?
मी तर तेच बोलले, चांगलं वाटतं ते.
आणि ते बाबू पण रेडी झाले. बाबूने का भारी कपडे घातले बघा. बाबू, बाबू.
ए बाय. हेलो गाइस, मैं तो अपने मामू की शादी में रेडी हो गया हूँ.
आम्ही जेंटलमॅन, हम जेंटलमॅन
बाबू, लग्न नाही, तिया बायको फक्त फिक्स करायचं, लग्नाची तारीख बिरीख फिक्स करायची.
कोमल हुआ है रेडी.
तू का एवढं लग्नाचे कपडे घातले? मग लग्नाला आम्ही काय घ्यायचं? आम्ही कन्फ्युज झालो.
आम्ही ब्लॅक कोट घालणार है ना?
माम्मा. हे बघा आई आणि हे दोघं आणि माझा हालत बघा काय झालं पप्पाचा.
घेणार आहे म्हणा.
हा, आणि इकडे बाबांनी आता जस्ट मिठाई बिठाई घेऊन आले, तिकडे न्यायचं आपल्याला. तर आता ताई बी सर्वजण निघले, तर ते येणार आहे. कोमलचे म्हणजे बहिणी आहे दोन, तर ते पण येणार आहे. पूजा दिदी, मोना दिदी, त्यांचे दोन जिजू आमचे सर्व आता पुण्यावरनं येतात आहे ट्रॅव्हलिंग करून. आत्या पण असेल ना?
हो.
आत्या पण आहे. म्हणजे 5 जण ते आणि आमचे काका काकी आणि आम्ही जण 5 आणि हे 5, 15-20 जण आहे.
मामा पण, मामी पण. मामा मामी.
मामा मामी बोला.
आणि आपले पप्पा पण येणार आहे.
तुला सांगते म्हणजे ऐकायचं नाही.
मामा मामी, मामा मामी येणार आहे. चलो काकरी छो चलो.
चला चल चल.
कसं तरी नाही होतं का?
आणि शुभम ना कालपासून चिरायला नुसतं काय ना काय फासकतोय. असं फासकत होतं ना, रात्रभर हळद का काहीतरी लावून झोपलेला. मला वाटतं सकाळी लय गोरा दिसेल मला तो, पण कालपेक्षा मला जरा काळाच दिसला तो.
पण काय नाही, साई बी लावून बसलेला आणि त्याचा रूमचा एवढा भारी ना, एवढा भारी ना, बिचारा पटापट आंघोळ करतो आणि पटकन बाहेर येतो. सर्व चांगल्या गोष्टी आहे. आता बघ कसा 5 मिनिटं आले, 5 मिनिटं बाहेर येईल शुभम. एवढा मस्त आंघोळ बिंघोळ करून होतो.
मामाला आवाज दे.
मामा आला बघितला, रेडी झाला बघितला.
मामा.
मी आल्याशिवाय ब्लॉग चालू नाही करत आज.
का?
आज माझ्यावर सगळं.
आज तुझा उघडाच घेतो. बघ बघ, नाश्ता करा बोलवायच्या अगोदरच खाऊन मोकळे झाले. बाबा 7,000 आले डायरेक्ट. बाबा 7.
मिळून या स्पर्धेत.
सो इथे आईने घट बसवलेले, तर बघू शकतात मस्तपैकी किती मस्त आलेलं आहे घट. आणि इथं अगरबत्ती, दिवा सर्व लावले आणि मी पण आंघोळ करून चाललोय. फक्त मला वरचे कपडे चेंज करायचे आहे. हा खातो खातो. तर बाबांनी समोसे घेऊन आले नाश्त्याला, चणे समोसे. आणि ते बाबू झोपायला आलेला आहे पिल्लू आमचा.
थोडा वेळ झोप थोड्या तोपर्यंत आपण पण नाश्ता करून घेऊया.
तर थोड्या वेळाने परत ब्लॉग स्टार्ट करूया. तर एसके मेकअप करेल. मी चाललो नवीन कपडे घ्यायला चाललो जरासं, इकडे बाजूला दुकान आहे. सो मी कपडे घेतो आणि येतो. कधी दिसते?
कमरेचा पट्टा लय भारी दिसतो तू.
जसं काय सोन्याचा पट्टा आहे.
नाही, कमर पट्टा.
सोन्याचा पट्टा करू लवकरच.
पट्टा मला काल
नाही नाही, खायचं.
एसके मला विचार कशी दिसते.
पाव ब्रेड पण आहे.
मी मी न बघता बोललो एसकेला, जाम भारी दिसते.
आतमध्ये बघितलेलं ना मी, अण्णांना विचारलेला. अण्णा माझी रोज तारीफ करतात.
अण्णा, कशी दिसते?
काय?
कशी दिसते?
व्यवस्थित.
हा, व्यवस्थित.
काय पाहिजे?
व्यवस्थित.
नवरदेवाचीच वाटते नवरी.
नवरी मी वाटते.
हा.
मग इकडे आलो मी काय.
तुम्हाला आज नवरी बघायला भेटणार आहे फायनली. तर कंटिन्यू हवा ब्लॉगमध्ये.
मस्त चटणी.
खूप खूप स्पेशल आहे डे असतो.
शुभम.
सरप्राईज. 18-20 वर्षांनी माणसाचं लग्न होतं, पण शुभमचं लग्न 24 वर्षांनी होतंय. आणि आमचं लग्न पण किती, आपलं 22 वर्षाचं झालं ना लग्न?
शेवट ब्लॅक नंबर ब्लॅक. शुभम.
पण तिला कुठली साडी चांगलीच वाटते आहे ना?
हा.
मग चॉईस कोणाची आहे?
मुलगी कोणाची आहे?
तुला घे.
बाबांची.
काय बोलत नाही.
कोणाची बाजू घेते नक्की? कोणाची साईडली आहे? पार्टी चेंज, घरी आली सासूरवाडी, ती तिकडे आली माहेरी, तर पार्टी चेंज करते का?
पाव पाहिजे, पाव पाहिजे.
चल घरी.
हल्ली महाराष्ट्रात पक्ष बदलायला ट्रेन चालू आहे.
हा.
त्याचाच मी फायदा घेते.
समोश्यावर झोड घेतली.
अण्णा पेन.
तर आता मी पहिले ना गाईज तर कपडे घ्यायला चाललोय, कारण का ना फायनली आपण निघलेलो आहे आता जायला पोरीच्या घरी. तर आम्ही गाडीत पहिले सर्वजण पुढे गेले आणि आम्ही फायनली लेट झालो. आपल्या नेहमीसारखं आपण लेट होत असतो. तर आता काका बसलेले, बाबा, आजोबा, तुम्ही या गाडीमध्ये काढा गाडी. हा नाही, पिशवी ती मागे टाकून द्या.
तर कसं वाटतं शुभम, आज तुझं फायनली लग्न डन होणार आहे म्हणजे?
धकधक होते जाम.
हाय हाय, इतना सुकून.
सांगतो.
खुश पण आहे.
हा.
आता काय?
आता मित्र मित्र सर्व कमी होईल तुझं, संसाराला लागेल तो आता. वाईफ बायको बायको चांगला असतो, लवकर सुधारतो माणूस. मी तर माझ्या पोरांचं लग्न ना 18 18 वर्षामध्ये नाही तर 19 वर्षामध्ये लग्न लावून दिलं पोरांचं.
आता मी म्हणून
एवढं लवकर?
हा, लवकर सुधारतात वाया जाण्यापेक्षा. 24-25 वयात काय नाही लग्न करायचे. 18 18 नाही तर 20 वर्षात लग्न करून, 20 लास्ट तर 18 नको, 20 मध्ये बाबूचं लग्न होणार.
नाही शिकत पोरं.
तर आता बाबू एक वर्षाचा आहे म्हणजे आज.
बाबा खुश होऊन टाळ्या वाजवतोय.
खुश का हो? किती खुश आहे बघ, हे बघ. आयला एवढं खुश आहे.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि आणि असं मला पोरीला बघतो बापू आमचा, नुसतं आलं ना. काल नाही काय गाडीत बसवलं तर घ्यायला आलतो मी पोरगी, तर येतच आहे, पळतोय गाडी गाडीत तिकडे जाईल तिच्या मागे. बोललो बस.
आयला.
तर चला, तिकडे आपल्या स्वागतासाठी सर्वजण उभे आहे. आपण लेट झालो नेहमीसारखं. बाबा आणि पप्पा आहे, म्हणजे माझे पप्पा आणि कोमलचे पप्पा आणि परत अण्णा आणि आई.
मध्ये चढताच येत नाहीये.
मम्मीची पाटण दुखते खूप, तर आम्ही तिघच आहे गाडीमध्ये. खुशी, चिव ते सर्वजण गेले, काका काकी पण पुढे गेले का? हो. खुश का बाबू मामाचं लग्न
बाबू
मामा
फायनली मामी बघणार.
ढंक टकर ढंक टकर ढंक टकर.
आणि खरं 6 महिन्यापूर्वी वाटलं पण होतं का शुभमचं लग्न एवढं फास्ट जमेल. अचानक ते आपल्याला कोमलच्या पप्पांकडनं हे आलेला, त्यांचे मित्र, कोमलच्या पप्पांचे मित्र, आता बैठकीमध्ये ना बसल्या बसल्या झाला आणि त्याच्यामध्ये ते बोलले, हाय आमच्याकडे मुलगी, आणि पहिलीच मुलगी दाखवली आणि पहिली डन झाली.
ओळखी.
मी शुभमला हा, पण आम्ही डन नाही केलं.
नाही, आम्हाला फोटो आलेले चार पाच. फोटोमध्येच नाही आवडलेले आम्हाला.
बाकीच्या फोटोमध्ये आम्हाला कोणच पोरी नाही आवडले. गावा साईडच्या पण आलत्या, तर दोन ते गावा साईडच्या होत्या, त्यांच्यामध्ये आम्ही चेक केला, त्यांना मंगळ होता. आणि बाकी ही जसे शुभमला जास्त पोरी बघायच्या मागे जाईल ना, तर कसं होतं माहिती आहे का, पसंत नाही होत, माणूस कन्फ्युज होत होता.
पसंत.
अरे डुकाटी गेली, थांब.
हो, मध्येच काय?
डुकाटी होती.
ओ, थारे आपली
अरे शपथ, ही कुठनं आली आपल्याकडे?
दुकाटी आहे ना.
अरे मित्रांनो, ते डुकाटी आल्यामुळे काय आलं माहिती का, जे काय बोलायचं मी विसरून गेलतो.
दरी उठ लवकर.
गाडी बघितलं मी असंच पागल होतो. आणि आता माझा बोलायचं होतं कारण ते का आपण जास्त मुली कसं आपण कन्फ्युज का होतो माहिती आहे का?
ए, आले बाप्पा. आली गाडी मागून आपण.
हा, आली आली, माहिती आहे. तर जास्त मुली बघितल्या ना आपण, तर माणूस कन्फ्युज होतो आणि नंतर वैतागून वैतागून काय होतं माहिती आहे का, मग कसं लग्न मग बोलतो ही नाही, ही नाही पसंत, ती नाही पसंत, आणि नंतर करून टाकते कशी पण.
लग्न नको.
त्यापेक्षा पहिली आणि ती लास्ट बस.
जसं तुम्ही मला कशी
कुछ भी, कुछ भी.
पण केली चालते ना.
नाही का, तू तर आपल्या दिलमध्ये फिक्स.
हो,
लग्न झालं तर तुझ्याशीच करणार.
हो, झालं ना बाबा.
हो हो, किती वेळ करतो, झालं ना आता.
आम्ही डबल लग्न करणार आहे.
डायलॉग मारला ना.
5 वर्षाचा मोठा आला ना बाबू.
आम्ही तुझ्या लग्नात करणार आहे. हो, हिच्या लग्नात करणार
हा बाबा, करा करा, काय करायचं
आणि
आहे.
करा.
आम्ही विचार केला शुभमच्या लग्नामध्ये डान्स, दोन दोन डान्स करणार आम्ही, कपल डान्स.
हो, दोनच.
हम्म.
मी तीन आहे, शुभम सोबत एक आहे आणि पोरींसोबत चार आहे माझे.
अच्छा.
नुसता फोकस मध्ये कैदी कोमल.
नुसता व्हिडिओ तुझ्याच येईल काय?
नुसतं फोकस.
डान्स क्लास लावणार आता उद्यापासून आपण, बस झालं. म्हणजे आता बघा, आज तारीख निघणार आहे लग्नाची, काय तारीख निघते काय ते पण तुम्हाला सांगेल आम्ही कंटिन्यू ब्लॉगमध्ये. आणि लग्न कुठे असणार ते पण सांगणार, सर्व सांगणार. तुम्ही आमची युट्यूब फॅमिली आहे, तर तुमच्या डुंगायला लपवणार नाही आम्ही. आणि शुभमच्या लग्नाला नक्की यायचं तुम्ही पण.
नक्की या.
आणि आज फायनली आमचा होतोय वहिनीचा फेस रिव्हील.
सगळ्यांनी या.
हा.
तर चला मग आज बघूया फेस रिव्हील. तुम्हाला सगळ्यांना, आम्ही तर बघितलेलीच आहे मस्त एकदम, पण आज बघा तुम्ही साडीमध्ये. लास्ट टाइम आम्ही तुम्हाला ब्लर दाखवलेलं ब्लॉगमध्ये, सॉरी, तेव्हा आम्ही फेस रिव्हील नव्हतं करू शकत, बट आता होणार आहे फेस रिव्हील फायनली. तर चला मग ब्लॉग बघायला विसरू नका, कंटिन्यू.
माझा घे ब्लॉग.
त्यांचा फेवरेट.
काय ग?
बाबा पण आलेले आहेत, मम्मी आहे. आणि ते गायब झाला शुभम दिसतात. हे काय दादा, खूप गोरा दिसतो तू.
चला पुढे.
अच्छा, इथेच घर आहे का?
नर्वसनेस वाला फील करायला सुरुवात.
शुभ. ए, हक्कल दीदीला, हक्कल.
हे बघितलं नाही का? फेस रिव्हील चांगलं वाटतं का? चांगलं वाटतं का आता?
हो हो, आपला घोंगाट चालू हो.
सुरू. दोघं बघा, आणि ते जेवणाचा प्रोग्राम चालू आहे. पहिले जेवण करून घेऊया, नंतर पूर्ण बाकीचा प्रोग्राम कंटिन्यू होणार आहे. ते पहिले ते बोलले जेवण करा, म्हणजे कसं लेट होणार, दुपार आहे, तर जेवण झाल्यावर ना चांगला.
तर फायनली इथे शुभमचे मित्र आलेले आहे आणि इथे पण आहे. तर त्यांना टेन्शन आलंय, त्यांना लग्न आल्यावर शुभम आता कमी येईल ना त्यांच्यासोबत. तर या दादाचं लग्न झालंय, बाकी तिघांचे लग्न बाकी आहे. हा नंबर लावला. आता हर्षदला पोरगी बघतात ते. तर कोण आगरी आगरी कोळी पोरगी असेल ना, तर या हर्षदसाठी सांगा. आणि ह्याचा लागलाय ना वाटतं, फिक्स आहे ना? लागलाय का शुभम? नंतर ह्याचाच नंबर आहे आणि नंतर त्याचा. गोवा कुठे डायरेक्ट ह्याच्यात का?